नमस्कार. 2024 गणपती आले, 11 दिवस झाले, कधी समजले पण नाही, तर आज शेवटचा दिवस. तर नमस्कार, तुमचं नाव जरा सांगा, पूर्ण माहिती सांगा.
धोंडीराम बाबू कारेकर.
हां, आणि हा जो देखावा आहे, हा देखावा पूर्णपणे कसला आहे?
हा ज्योतिबाचा आहे.
अच्छा, तर ज्योतिबा डोंगरावरचा हा जो पूर्ण देखावा आहे तो हा पूर्ण ज्योतिबा डोंगरावरचा दिखावा दाखवण्याचा अगदी घरगुती गणपती आहेत हे. आणि त्याच्यासाठी पूर्णपणे हे हे बघा, इथे गणपती बाप्पा स्वार झाले ज्योतिबाच्या स्वरूपातलेच. आणि इथे हा बैलजोड आहे आणि ज्योतिबाला. तर हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, ही शासनकाठी नाचवताना ज्योतिबाच्या डोंगरावर दिसत आहेत. आणि त्यांच्या साईडला सुद्धा अशी ही माणसं आहेत, म्हणजे दोरखंड धरून सगळे उभे आहेत बरोबर. अगदी समोर हे बघा, हे ज्योतिबाच्या समोरून नंदीसुद्धा आहे. आणि हे बघा, हे शासनकाठी फिरवताना दिसत आहे. ज्योतिबाच्या समोर अगदी हा घोडासुद्धा दिसतोय नाचताना. आणि हे ज्योतिबाचे कळस आणि हा ज्योतिबा पूर्णपणे हे बघा, हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी. तर हे ज्योतिबा ही पूर्णपणे सुरज कारेकर यांनी स्वतः केलेली ही सजावट आहे, अगदी घरगुती. आणि हे बघा, इथे लिहिलेलं पण आहे दख्खनचा राजा ज्योतिबा. तर हे डोंगर आहेत आणि हा डोंगरावरचा सीन आणि त्यांनी म्हणजे सर्वांचे फोटोसुद्धा म्हणजे हे प्रेक्षक दाखवलेले आहेत की जेणेकरून प्रेक्षकसुद्धा वरून बघतायत. तर हे सर्व त्यांनी आमच्याच वाडीतली एक छोटीशी वाडी आहे 30-35 घरांची, त्याच प्रत्येकाच्या घरातले त्यांनी फोटो घेतलेले आहेत. आणि इतकं चांगला असा हा देखावा दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अगदी 1.5 ते 2 महिने झाले ते ह्या कामामध्ये व्यस्त होते आणि एकदम <clears throat> भावपूर्ण श्रद्धेने हे जे काम करतायत ते हे ज्योतिबाचा डोंगर दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हे बघा, हे साईडला जसं सेम जसं ज्योतिबा डोंगरावरती आहे तसंच त्यांनी पूर्णपणे हे ज्योतिबा डोंगर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे लाईव्ह दृश्य दाखवते तुम्हाला. आणि आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस म्हणजे अगदी जड अंतकरणाने गणपती बाप्पाचं विसर्जन होणार. अगदी वाजत गाजत <clears throat> मिरवणूक अगदी भजनाच्या तालात सुरात बाप्पाची मिरवणूक होणार.